जय जगदंब, नमो आदेश. मी प्राध्यापक आंधळे सर आपल्या या व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत करत आहे. दत्त जयंती तोंडावर येऊन ठेपलेली आहे आणि त्यानिमित्ताने आपण श्री दत्त महाराजांचे गुप्त बीज मंत्र कुठले, दत्त जयंतीच्या निमित्ताने साधक किंवा साधिकेने किंवा दत्त भक्ताने कुठल्या मंत्राचा जाप करावा आणि याबरोबरच श्री गुरुचरित्र पारायणाचे सर्वसामान्य नियम काय असतात, गुरुचरित्र पारायण स्त्रियांनी केलं तर चालतं का, जर स्त्रिया गुरुचरित्र पारायण करत असतील तर त्यांचे आणि पुरुषांचे नियम वेगवेगळे असतात का, या सर्व विषयांची इत्थंभूत आणि सखोल माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. सर्वात प्रथम तर यावर्षी हा व्हिडिओ बनवण्यासाठीच मला मुळामध्ये उशीर झाला. त्याचं कारण असं की दैनंदिन भक्तांची असणारी गर्दी, त्याबरोबरच उपासना शिबिराचा असणारा व्याप, इतर गावांमध्ये माझी होणारी त्या ठिकाणची दळणवळणं, या सर्व म्हणजे जाणं येणं सुरू होतं. काही कार्यक्रम घेतलेले होते, काही पेशंट बिमार होते, त्यांना बघण्यासाठी दवाखान्यात गेलो. अशा सर्व कारणास्तव हा व्हिडिओ बनवण्यासाठी मला जास्त उशीर झाला याची मला खंतसुद्धा वाटते. तरीसुद्धा देर से आये लेकिन सुधर से आये या म्हणीनुसार आपण उशिरा कने होईना या विषयाबद्दल बोलूया. <clears throat> बघा, 2024 बद्दल बोलायचं झालंच, 14 डिसेंबर 2024 वार शनिवारी श्री दत्त जयंती म्हणजे दत्त जन्मोत्सव आहे. आता 14 डिसेंबरला या ठिकाणी 4:59 या ठिकाणी पौर्णिमेचा प्रारंभ होतो, म्हणजे थोडक्यात संध्याकाळी 5 वाजता पौर्णिमेचा प्रारंभ होतो. तर दुसऱ्या दिवशी 15 डिसेंबर रविवारी 3:31 त्या ठिकाणी पौर्णिमेची समाप्ती आहे, म्हणजे 3:30 वाजता पौर्णिमेची समाप्ती होते. मग दत्त जयंती नेमकी कुठल्या दिवशी ग्राह्य धरण्यात येईल? तर दत्त महाराजांचा जन्म हा त्या ठिकाणी असणाऱ्या प्रदोष काळामध्ये झालेला असल्यामुळे दत्त जयंती ही शनिवारीच मानण्यात येईल, म्हणजे 14 डिसेंबर रोजी मानण्यात येईल. दत्त जयंतीच्या दिवशी साधक साधिकेने किंवा ज्यांची दत्त महाराजांवरती श्रद्धा आहे, आस्था आहे, अशा भक्तांनी उपवास धरावा. हा उपवास जोपर्यंत दत्त जयंती साजरी होत नाही किंवा दत्त महाराजांची पूजा होत नाही तोपर्यंत उपवास सोडू नये. दत्त जयंतीच्या दिवशी दत्त महाराजांचा प्रिय नैवेद्य कोणता, तर याबद्दल अनेक प्रकारच्या कथासुद्धा आहेत. नृसिंह सरस्वती अवतारामध्ये दत्त महाराजांना घेवड्याची भाजी आवडली होती, म्हणून घेवड्याची भाजी, पुरणपोळी, चपाती, काही ठिकाणी गोड भात ज्यालाच त्या ठिकाणी केशरी भातसुद्धा म्हणतात याचा नैवेद्य दाखवतात. काही ठिकाणी मसाले भाताचा नैवेद्य असतो, शिरा सर्वच ठिकाणी असतो. थोडक्यात काय, आपल्या घरामध्ये जे उपलब्ध आहे अशा अन्नाचा त्या पद्धतीचा अगदी साध्या पद्धतीनुसार परंतु पंचपक्वान्नाचा नैवेद्य दत्त महाराजांना दाखवावा. दत्त महाराजांच्या जो काही नैवेद्य बनतो त्या नैवेद्यामध्ये कांदा लसूण घालावा की घालू नये, तर मी या मताचा व्यक्ती आहे की दत्त महाराजांच्या नैवेद्यामध्ये सहसा कांदा लसणाचा वापर करू नये. परंतु बऱ्याच ठिकाणी जे महाप्रसाद दत्त जयंतीचे केले जातात म्हणजेच भंडारे केले जातात त्यामध्ये कांद्या लसणाचा वापर सर्रासपणे होतो. त्यामुळे मी या ठिकाणी असं सांगेल की जे क्षत्रिय धर्माचं पालन करणारे असतील त्यांनी त्या ठिकाणी कांद्या लसणाचा वापर करून जरी स्वयंपाक तयार केला तरी चालेल. जे त्या ठिकाणी जानवधारी असतील अशा व्यक्तींनी मात्र कांदा लसूण विरहित अन्नाचा नैवेद्य दत्त महाराजांना दाखवावा. आता सर्वात प्रथम दत्त महाराजांचे बीजमंत्र कुठले याची माहिती घेऊया, त्यानंतर गुरुचरित्राबद्दल बोलूया. दत्त महाराजांचे प्रामुख्याने तीन अवतार झाले. त्यापैकी पहिला अवतार म्हणजे श्री दत्त अवतार, ज्यामध्ये ब्रह्मा, विष्णू आणि महेश या तीनही देवांनी बालकरूपी सती अनुसया मातेच्या पोटी त्या ठिकाणी जन्म घेतला. अनुसयेच्या पोटी जन्म घेतला म्हणण्यापेक्षा अनुसया मातेच्या तपसामर्थ्यामुळे तीनही बालकांना बालरूप धारण करावी लागली आणि ह्या बाळरूपाला त्या ठिकाणी त्रिगुणात्मक त्रयमूर्ती दत्त महाराज हे नाव प्राप्त झालं. आता दत्तात्रय या शब्दाचा जर आपण अर्थाची फोड केली तर तो असा शब्द तयार होईल, दत्त अधिक आत्रय, म्हणजे अत्री ऋषींचा जो मुलगा तो आत्रेय, म्हणून दत्तात्रय. आता हे जे दत्तात्रय महाराज आहे यांचा जन्म त्या ठिकाणी माहूरगडावरती सती अनुसया मातेच्या पाळण्यामध्ये झाला. माहूरगडावरती मोठ्या धामधुमीमध्ये दरवर्षी जन्मोत्सव साजरा करण्यात येतो. तीन मोठे मोठे दत्त महाराजांचे मठ माहूरगडवरती अस्तित्वामध्ये आहे. याशिवायच दत्त महाराज दररोज रात्री माहूरगडावरती निद्रा घेण्यासाठी जातात. ही कथा तर आपण श्री गुरुचरित्रामध्ये ऐकलेलीच आहे, ती सर्वांना माहिती सुद्धा आहे. दत्त महाराजांचे प्रमुख तीन अवतार म्हणजे मूळ दत्तात्रय जे अनुसयेच्या पोटी जन्मले, दुसरा अवतार म्हणजे श्रीपाद श्रीवल्लभ, तिसरा अवतार म्हणजे श्री नृसिंह सरस्वती महाराज. आता या प्रमुख तीन अवतारांचे बीज मंत्र कुठले ते सुद्धा आपण या ठिकाणी लक्षात घेऊया. तर मूळ दत्तात्रय महाराजांचा जो बीज मंत्र आहे तो आहे द्राम. द्र शब्द, त्याला एक काना, त्याच्या डोक्यावरती अनुस्वार म्हणजे द्राम. त्यामुळे दत्त महाराजांचा मंत्र तयार होतो ओम द्राम दत्तात्रेयाय नमः, ओम द्राम दत्तात्रेयाय नमः, ओम द्राम दत्तात्रेयाय नमः. परंतु हा बीज मंत्र त्या ठिकाणी द्रम या बीजापासून तयार झालेला आहे आणि द्रम हे उग्र शक्तिकारक आहे. त्यामुळे ओम द्राम दत्तात्रेयाय नमः या मंत्राची दीक्षा किंवा संथा योग्य सद्गुरूच्या मुखातून घेतल्याशिवाय थेट याचा कोणीही त्या ठिकाणी जाप करू नये. त्यामुळे उष्णतेचे विकार होऊ शकतात किंवा स्वभावाची चिडचिड होऊ शकते. कोणी एखादे योग्य सद्गुरू पाहून त्यांच्या मुखातून या मंत्राची दीक्षा घ्यावी, तसा संकल्प सद्गुरूंच्या हाताने करवून घ्यावा आणि त्यानंतर मात्र आपण ह्या मंत्राचा जाप करू शकतो. आता दुसरा जो दत्त महाराजांचा गुप्त बीज आहे तो आहे क्षौम. आता क्षौम या बीजाच्या समोर आपण द्राम जर लावलं तर नृसिंह सरस्वती महाराजांचं बीजाक्षर तयार होतं, म्हणजेच ओम द्राम क्षौम ओम, ओम द्राम क्षौम ओम, ओम द्राम क्षौम ओम, ओम द्राम क्षौम ओम.
परंतु हा मंत्र दत्त महाराजांच्या द्रामबीजापेक्षा सुद्धा अधिक उग्र असल्यामुळे या मंत्राची दीक्षा सुद्धा योग्य गुरुच्या हस्ते घेतल्याशिवाय याचा कोणीही जाप करू नये. आता या ठिकाणी मी फक्त बीज सांगितलंय, नृसिंह सरस्वती महाराजांचा पूर्ण मंत्र सांगितला नाही. त्याचं कारण असं की फुकट भेटलेल्या वस्तूची किंमत नसते. याबरोबरच समाजामध्ये तथाकथित अनेक लोक मी असे बघितले जे नृसिंह सरस्वती महाराजांच्या नावाने दुकानं थाटून बसलेली आहे. आपण या ठिकाणी जर तो मंत्र फुकट दिला किंवा सार्वजनिक केला तर ह्या गुप्त बीज मंत्राचं आणि त्याच्या समोरील नाममंत्राचं महत्त्व नाहीसं होईल. याबरोबरच फुकट दुकान उघडून बसणाऱ्या फुकट्या लोकांचं फावल्या जाईल. हे कोणासाठी म्हणतोय तर ज्याचा अर्थ त्याला कळेल, कारण बरेच जण माझे व्हिडिओ पाहतात, मी कोणाबद्दल बोलतोय समजने वाले को इशारा काफी होता है असो. परंतु जे सर्वसामान्य भक्त आहे की ज्यांनी त्या ठिकाणी दत्तात्रय महाराजांची दीक्षा घेतलेली नाही त्यांनी कुठल्या मंत्राचा जाप करावा? तर श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त या नामजपाचा तुम्ही अधिकाधिक लाभ घेऊ शकता, किंवा दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचाही जाप करू शकता, किंवा ओम दत्तात्रेयाय नमः, ओम दत्तात्रेयाय नमः हा नाममंत्रसुद्धा बहुतांशी उपयोगी पडेल. फक्त यामध्ये द्राम किंवा द्राम श्रोम असे बीज वापरू नये. आता येऊया गुरुचरित्राबद्दल. गुरुचरित्राचं पारायण पुरुषांनी कसं करावं पहिले याबद्दल बोलूया. बघा, गुरुचरित्र हा ग्रंथ गंगाधर सरस्वती महाराजांनी लिखित स्वरूपामध्ये तयार केला. गंगाधर सरस्वती हे निस्सीम दत्तभक्त होते. त्यांच्या कुटुंबावरती श्री नृसिंह सरस्वती महाराजांचा वरद हस्त लाभलेला होता आणि अशा गंगाधर सरस्वती महाराजांनी लिखित श्री गुरुचरित्र या ग्रंथाचं पठण केल्यामुळे सर्व मनोकामना पूर्ण होतात, आधी व्याधींचं निवारण होतं, भूतबाधा पिशाच्य बाधा ही नाहीसी होते. हे अगदी खरं आहे. श्री गुरुचरित्राचं पारायण करण्यासाठी तुम्ही संकल्प कितीही दिवसांचा घेऊ शकता. तुम्ही गुरुचरित्र पारायण हे 7 दिवसामध्ये, 9 दिवसामध्ये, 11 दिवसामध्ये, तुम्ही जास्त अध्याय घेणार असाल तर 3 दिवसामध्ये, किंवा तुम्ही जर अखंड 11 किंवा 12 तास बसण्याची तयारी ठेवत असाल तर एका दिवसामध्ये सुद्धा पूर्ण करू शकता. म्हणजे दत्त जयंतीच्या, दत्त जन्मोत्सवाच्या सकाळपासून जर तुम्ही सुरुवात केली, सकाळी 9 9:30 वाजता जर तुम्ही पारायणाला बसले तर सायंकाळी दत्त जन्म म्हणजे संध्याकाळी 6:30 6:45 वाजेपर्यंत प्रदोष काळापर्यंत तुमचं एका दिवसामध्ये सुद्धा पठण करून होतं. परंतु वाचण्यासाठी तेवढ्या वेळ बसण्याची तयारी हवी, वाचण्याचा तेवढा स्पीड म्हणजे वेग हवा, गती हवी, तर ते एका दिवसामध्ये शक्यसुद्धा होईल. नाहीतर 3 दिवस, 7 दिवस, 9 दिवस किंवा 11 दिवसांचं पारायणसुद्धा केलेलं चालतं. पारायण काळामध्ये श्री दत्त महाराजांची पूजा कशी मांडावी याबद्दलही माहिती बघूया. एका चौरंगावरती किंवा पाटावरती पिवळा किंवा शुभ्र रंगाचा कपडा अंथरावा किंवा भगव्या रंगाचा कपडा अंथरावा, पांढरा, पिवळा किंवा भगवा कुठलाही रंग चालेल. या कपड्यावरती पाटावरती दत्त महाराजांची मूर्ती, मूर्ती नसेल तर तसबीर म्हणजेच फोटो ठेवावा. नरसिंह सरस्वती महाराजांचा असो, श्रीपाद श्रीवल्लभ म्हणजे एकमुखी दत्तात्रयांचा असो किंवा त्रिगुणात्मक दत्तात्रयांचा असो, दत्त स्वरूपातील कुठलाही फोटो चालेल. या फोटोला त्या ठिकाणी पुष्प म्हणजेच फुले, हार इत्यादी लावावी. त्या ठिकाणी असणारं अत्तर कुठलं लावायचं तर दवना अत्तर किंवा संदल अत्तर किंवा चंदनाचा अत्तरसुद्धा चालेल, कस्तुरी अत्तरसुद्धा चालेल. यापैकी एखाद्या अत्तराचा थेंब हा मूर्तीला किंवा फोटोला लावावा. त्यासमोर विविध फळं आणि फुले आपल्याला जी उपलब्ध असतील तिची आरास आपण मांडू शकतो. कलश स्थापन करावा. कलशामध्ये 1 रुपयाचं सुट्टं नाणं, थोडंसं भस्म, हळद, कुंकू, एक सुपारी, एक पाणी आणि त्यामध्ये थोड्याशा अक्षदा, 5 पानं विड्याची किंवा त्या ठिकाणी आंब्याची किंवा आम्रपल्लव म्हणजे आंब्याचा 5 पानांचा डगळा आणि त्यावरती आपण नारळ स्थापन करावा. अशा पद्धतीनुसार आपण त्या ठिकाणी कलश स्थापना करावी. दत्त महाराजांच्या फोटोच्या समोर आपण एका वाटीमध्ये एक सुपारीसुद्धा ठेवावी. ही दत्तपत्नी अनघा हिचं प्रतीक आहे. अनघा ही दत्तांची सुप्त शक्ती आहे. आता त्या ठिकाणी आपण चरित्राचं पारायण सुरू करताना हातामध्ये पाणी घेऊन संकल्प बोलावा की हे दत्त महाराज, माझ्या मनातील इच्छा पूर्ण होण्यासाठी किंवा तुमच्या भक्तीसाठी मी 3 दिवस, 7 दिवस, 9 दिवस, 11 दिवस किंवा 1 दिवसीय मला जे शक्य होईल असं तुमचं श्री गुरुचरित्र या ग्रंथाचं पठण आणि पारायण करणार आहे. पारायण करणाऱ्या पुरुषाने शुभ्र वस्त्र धारण करावे. शुभ्र वस्त्र नसतील तर सोवळं नेसलं तरी सुद्धा चालेल. जे जानवधारी असतील त्यांनी जानवं घालूनच बसावं. ज्यांना जानवं नसेल त्यांनी त्या ठिकाणी शुभ्र वस्त्रे किंवा त्या ठिकाणची शुद्ध असलेली वस्त्रे नेसावी. शुभ्र म्हणजे पांढऱ्या रंगाची आणि शुद्ध म्हणजे व्यवस्थित धुतलेली. अशा पद्धतीनुसार पारायणाला बसत असताना आपण आसन घेऊन आसनावरती बसावं. आपल्या समोर एखादा त्या ठिकाणी पोथी वाचण्यासाठी चौरंग किंवा पाट ठेवावा आणि पाटावर किंवा चौरंगावरती पोथी ठेवावी. गुरुचरित्र हे प्राकृत भाषेमध्ये आहे किंवा तुम्ही सरळ मराठीतील अनुवादसुद्धा वाचू शकता किंवा गुरुचरित्र कथासार हा सुद्धा पूर्ण मराठीमध्ये असतो, तोही वाचू शकता. अध्याय वाचत असताना तो आवाज मोठ्याने असावा, जेणेकरून तो आवाज स्वतःला ऐकू जाईल, घरातील इतर सदस्यांना ऐकू जाईल आणि त्या आवाजाच्या ध्वनीद्वारे दत्तशक्ती उत्पन्न होऊन घरातील वास्तुदोष, पितृदोष, भूतपिशाच करणी किंवा वाईट प्रकारच्या विद्या किंवा वाईट प्रकारचे व्हाईब्स हे घरातून वास्तूतून बाहेर निघतील. एवढा मोठा तो आवाज असावा. आता त्या ठिकाणी महिला जर हे पारायण करणार असतील तर महिलांनी हे पारायण केलेलं चालतं का? तर हो, गुरुचरित्र पारायण महिलांनी केलेलं सुद्धा चालतं. कारण मी या मताचा व्यक्ती आहे की दत्त महाराज हे संपूर्ण जगाचे गुरु आहे. त्यामुळे स्त्री काय, पुरुष काय, नर काय, नारी काय, किन्नर काय, सर्वांना गुरुचरित्र पठण करण्याचा, पारायण करण्याचा पूर्ण अधिकार आहे. महिलासुद्धा पारायण करू शकतात.
महिलांसाठी काही विशेष नियम आहेत का? तर हो, महिलांनी गुरुचरित्राचं पठण करत असताना स्वतःचे केस घट्टपणे बांधलेले असावे. याबरोबरच महिलांचं पूर्ण शिर म्हणजे कपाळ झाकलेलं असावं, एवढाच महिलांसाठी नियम आहे. मग डोक्यावरती पदर ठेवू शकता, ओढणी ठेवू शकता, स्कार्फ ठेवू शकता किंवा विशिष्ट प्रकारच्या कपड्याने स्वतःचं कपाळ तुम्ही बांधून सुद्धा घेऊ शकता. आता पुरुषांनी सदर पारायण काळामध्ये जमिनीवरती शयन करावं, म्हणजे जमिनीवरती झोपावं. स्वतःची दाढी अजिबात वाढवू नये. दत्त महाराजांना दाढी वाढलेली चालत नाही. स्वतःच्या डोक्यावरील केस कापू नये, स्वतःच्या अंगाची नखे कापू नये, हाताची पायाची असो ती नखं पारायण संपेपर्यंत त्या ठिकाणी कापण्यासाठी वर्जित असतात. याबरोबरच त्या ठिकाणी कोलगेट किंवा टूथपेस्टने स्वतःचे दात घासू नये, तर ते दंतमंजनाने किंवा लिंबाच्या काडीने किंवा मिठाने घासावे. कोलगेटचा वापर त्या ठिकाणी करू नये. अंगाला तेलाची मालिश करून घेऊ नये, तेल मार्जन करून घेऊ नये. डोक्याला तेल लावलेलं चालेल केसांना, परंतु काही जणांना बॉडीला ऑइल मसाज करण्याची सवय असते, अशी ऑइल मसाज दत्तपारायण काळामध्ये पुरुषांनी करू नये. महिलांसाठी असे नियम कुठलेही नाही आहेत, फक्त केस कापू नये, नखं कापू नये आणि जमिनीवरती शयन करावं असे तीनच नियम आहेत. अशा पद्धतीनुसार आपण साधा भोळ्या भावानुसार दत्त महाराजांचं त्या ठिकाणी चरित्र पारायण करू शकतो. आता पुढचा विषय येतो <clears throat> की दत्त महाराजांची ज्या दिवशी आपल्याला उद्यापन करायचं आहे ह्या पोथीच्या उद्यापनाच्या दिवशी काय करावं? तर बघा, गाव बदललं की रीत बदलते. काही ठिकाणी 11 ब्राह्मणांना किंवा 11 व्यक्तींना किंवा 11 अविवाहित पुरुषांना, मुलांना जेवू घातलं जातं, त्यांना टावेल, टोपी, रुमाल आणि दक्षिणा दिली जाते. काही ठिकाणी 9, 7, 5 अशा मुलांना, ब्राह्मणांना किंवा व्यक्तींना जेवू घातलं जातं. मी या मताचा व्यक्ती आहे की तुमच्याच्याने शक्य होईल अशा पुरुषांनाच नव्हे तर स्त्रियांना सुद्धा भोजन घालावं, म्हणजे सरसकट अन्नदान करावं. त्यामध्ये पुरुष काय, स्त्रिया काय, मग त्या ब्राह्मणाच्या असो की दलित समाजाच्या असो, परमेश्वराचा रहिवास हा प्रत्येक जीवमात्रामध्ये आहे असं मी मानतो. त्यामुळे मी स्वतः जेव्हा जेव्हा गुरुचरित्र पारायण करतो किंवा नवनाथ भक्तिसार पारायण करतो तेव्हा तेव्हा मी जी पंगत ठेवत असतो, जो महाप्रसाद ठेवतो, त्यामध्ये अगदी सर्व जातीतील, सर्व धर्मातील, सर्व वयोगटातील महिला, पुरुष, वृद्ध, स्त्रिया, मुले सर्वांचा समावेश असतो. मी कधीही त्या ठिकाणी भेदभाव पाळत नाही. परंतु काही जणांचं म्हणणं आहे की ब्राह्मणच जेवू घातले पाहिजेत, मग ती तुमची श्रद्धा आहे, तुम्हाला जसं योग्य वाटेल तसं करावं. किंवा जर कोणाला जेवू घालण्याची त्या ठिकाणी सोय नसेल तर तुम्ही एखाद्या गोशाळेमध्ये जाऊन गाईला 5 गायींना पुरेल एवढ्या चाऱ्याचं दान देऊ शकता आणि हेच गाईचं, गोमातेचं गोभोजन आहे असं समजून सुद्धा त्या ठिकाणी सांगता करू शकता. चावडीवरील भिकाऱ्याच्या मुलांना, गरीब मुलांना, निराश्रित आणि अनाथ मुलांना अन्नदान सुद्धा करू शकता. तेही शक्य नसेल तर अनाथ आश्रमामध्ये अन्नदान करू शकता, वृद्धाश्रमामध्ये अन्नदान करू शकता. तेही शक्य नसेल तर एखाद्या दत्त मंदिरामध्ये तुम्ही कोरडा शिधा नेऊन तो सुद्धा अर्पण करू शकता. म्हणजे बघा, एक ना विध अनेक पर्याय मी सांगितले, यापैकी तुमचं जे शक्य असेल त्याने तुम्ही त्या ठिकाणी पारायणाची सांगता म्हणजेच उद्यापन करावं.
आता दत्त महाराजांचा दररोज नामजप कुठला करावा? तर मी मगाशी सांगितलं तसंच श्री गुरुदेव दत्त हा सर्वांना चालतो. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा हाही नामजप प्रत्येकाला चालतो. ओम दत्तात्रेयाय नमः हा नामजप सुद्धा महिला स्त्री पुरुष अगदी सर्वांना चालतो. किंवा ज्यांनी संथा प्राप्त केली असेल त्यांनी ओम द्राम दत्तात्रेयाय नमः किंवा नृसिंह सरस्वती स्वरूपामध्ये ओम द्राम क्षोम, आणि पुढचा मंत्र मी म्हणत नाही, तो मुद्दाम चोरट्या लोकांनी चोरू नये यासाठी अर्धवट ठेवलेला आहे. याचीही गुरुमुखातून दीक्षा घेतलेली असल्यास तुम्ही जाप करू शकता. पुढचा विषय म्हणजे दत्त महाराजांचा जाप हा कुठल्या माळेवरती करावा? तर बघा, दत्त मंत्राचा जाप आपण रुद्राक्षाच्या माळेवर केलेला सर्व गुणी आहे, परंतु आपण त्या ठिकाणी तुळशीच्या माळेवर सुद्धा जाप करू शकतो. तुळशीची माळ नसेल तर चंदनाच्या माळेवरती केला तरी सुद्धा चालेल. दत्त महाराज हे त्रिगुणात्मक असल्यामुळे त्यांचा जापासाठी विशेष अशी कुठलीही माळ ठरलेली नाही, परंतु शिवस्वरूप असल्यामुळे त्या ठिकाणी रुद्राक्षाची माळ आणि वैष्णव स्वरूप असल्यामुळे त्या ठिकाणी तुळशीची माळही त्यांना चालेल. परंतु हकीक नावाच्या मण्याची माळ किंवा पोवळ्याची माळ किंवा त्या ठिकाणी असणारी लाल मुंग्याची माळ याच्यावरती दत्त जाप करू नये. तुळशीची माळ, रुद्राक्षाची माळ प्रिय आहे किंवा शुभ आहे. किंवा तुम्ही माळ न घेता सुद्धा त्या ठिकाणी ध्यानामध्ये बसून किंवा त्या ठिकाणी शांभवी मुद्रेमध्ये बसून आपल्या ठराविक वेळेपर्यंत दत्त मंत्राचा जाप करू शकता. तर अशा पद्धतीनुसार आपण दत्त जयंती साजरी करावी. दत्त महाराजांचं जे गुरुचरित्र पारायण आहे ते करावं. असे फारसे क्लिष्ट नियम नसल्यामुळे सर्वांनी वाचावं असा हा ग्रंथ आहे. शुचीभूततेचं पालन मात्र अवश्य करावं. घरामध्ये कोणी मांसाहार करणारा व्यक्ती असेल आणि तो मांसाहार करायला थांबत नसेल अशा घरांमध्ये मात्र गुरुचरित्राचं पारायण करू नये. कारण घरातील कोणी एक व्यक्ती जरी गुरुचरित्र पारायण करत असेल आणि घरातील इतर व्यक्ती दारू पित असतील, म्हणजे मदिरापान करत असतील, मांसाहार करत असतील, मांस मटण खात असतील, अशा घरामध्ये मात्र गुरुचरित्र कोणीही वाचू नये, कारण त्याने भंग होऊ शकतो. हा, तुमच्या घरामध्ये कांदा लसूण खाण्याची पद्धत असेल तर तुम्ही कांद्या लसणाचं अन्न खाऊ शकता, जर तुम्ही वैश्य धर्माचे किंवा राजस धर्माचं किंवा क्षत्रिय धर्माचं पालन करत असाल तर. परंतु जर तुम्ही ब्राह्मण असाल किंवा त्या ठिकाणी असणारी तुम्ही गायत्री असेल किंवा त्या ठिकाणची जानवेची दीक्षा घेतलेली असेल, तुमचा उपनयन संस्कार झालेला असेल, अशांनी कांदा लसूण मात्र नक्की सोडावा. आपापल्या घरच्या रीतीप्रमाणे आपण करावं. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांचं कल्याण असो. जय जगदंब. नमो आदेश. श्री गुरुदेव दत्त.